अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण माहिती करून घेणार आहोत शास्त्रानुसार गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी, स्थापना कशी करावी, पूजन कसे करावे आणि विसर्जनाची योग्य पद्धत कोणती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि गणेश भक्तांमध्ये शेअर करायला विसरू नका. भाविक भक्तांनो, गणपतीची मूर्ती शास्त्रानुसार कशी असावी तर मूर्ती ही मातीची असावी, म्हणजेच प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर टाळावा. आपल्या गणेशाची मूर्ती ही शाडू माती, चिकन माती किंवा कागदी लगदा यासारख्या नैसर्गिक साहित्यांपासून बनवणे पर्यावरणपूरक मानले जाते. ही माती पाण्यात विरघळणारी असल्याने ती पर्यावरण आणि विसर्जनासाठी योग्य असते. मूर्तीचे तोंड घरात स्थापनेच्या वेळेस मुख्यतः पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावे. भाविक भक्तांनो, आपण मूर्ती घेताना खूप निरखून मूर्ती घरी आणावी, जसे की मूर्ती कुठेही तुटलेली नसावी. गणेशाच्या मूर्तीमध्ये मूर्तीतील डोळे शांत, करुणा दाखवणारे आणि बघितल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटेल अशी मूर्ती आपण घेऊ शकतो. गणपतीला चार हात असावेत, कारण हे धार्मिकदृष्ट्या पूर्णत्व दर्शवते. आणि आपल्या लाडक्या बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना बाप्पांची सोंड ही कुठल्या दिशेला आहे ती बघावी, म्हणजेच घरगुती पूजेसाठी डाव्या सोंडेचा गणपती योग्य मानला जातो. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणेशाच्या मूर्तीची स्थापना कशी करावी. तर भाविक भक्तांनो, सर्वात आधी घर साफसफाई करून स्वच्छ वस्त्र परिधान करून रांगोळी आणि फुलांनी सजवलेली जागा तयार करावी. पूजास्थान पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे, कारण स्थापना श्रावण महिन्यानंतर येणाऱ्या भाद्रपद शुद्ध चतुर्थीला केली जाते. त्यामुळे मुहूर्त पाहून कलश स्थापना करून त्यावर गणेश मूर्ती ठेवावी.
तर आपल्या लाडक्या बाप्पांची पूजाविधी करताना पूजनासाठी पाण्याने अभिषेक, दुर्वा, लाल फुले, नैवेद्य म्हणजेच बाप्पाला आवडणारे मोदक, अष्टगंध, गुलाल वापरावे. ओम गण गणपतेय नमः हा बीज मंत्र रोज 11, 21 किंवा 108 वेळा म्हणावा. आरती आणि गणपती स्तोत्र रोज म्हणावे. भाविक भक्तांनो, विसर्जन करताना अनंत चतुर्दशीच्या दिवशी करावे. घरच्या गणपतीसाठी शास्त्र सांगते की शक्य असल्यास घरच्या बागेत, बादलीत किंवा कृत्रिम टँकमध्ये विसर्जन करावे. विसर्जनापूर्वी गणपतीला नैवेद्य, फूल वाहून, आरती करून आपल्या भावना व्यक्त करून विसर्जन करावे. भाविक भक्तांनो, गणपती म्हणजे भक्ती, शुद्धता आणि शुभतेचा प्रतीक. आपण शास्त्रानुसार पूजा केल्यास आपल्याला मानसिक समाधान आणि प्रचंड प्रमाणात पुण्य लाभते. तर भाविक भक्तांनो, तुमच्या घरी गणपती बसवताना ही माहिती नक्की लक्षात ठेवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. Ganpati Bappa morya, Mangalmurti Morya.